नमस्कार. आज देशभरात होळीसारखा सण साजरा करत असतानाच मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. आपल्या अभिनय कौशल्याने अनेकांना भुरळ पाडणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते deb mukherjee यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. ते रणबीर कपूरच्या ब्रह्मास्त्र चित्रपटाचे दिग्दर्शक अयान मुखर्जी यांचे वडील व बॉलिवूड अभिनेत्री राणी मुखर्जी यांचे काका होते. ऐन सणाच्या दिवशीच मुखर्जी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी 83व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ते अनेक दिवसांपासून आजारी होते. मात्र आज सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास त्यांनी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत जो जीता वही सिकंदर, कमीने, आसू बन गए फूल, तू ही मेरी जिंदगी यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये उत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.